शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. सातत्याने ढगाळ हवामान राहणाऱ्या पावसामध्ये व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सातत्याने ढगाळ हवामान, सततच्या पावसामध्ये आपण कोणत्या तीन चांगल्या फवारण्या आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करून आपला प्लॉट, या ठिकाणी जो प्लॉट तुम्हाला दिसतोय, पानांचा रफनेसपणा असेल, फोटोसिन्सिटी ज्याला आपण म्हणतो, त्याचप्रमाणे फुलांची संख्या या ठिकाणी आपण बघतोय, रूट झोन कसा ऍक्टिव्ह राहिला पाहिजे, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण प्रामुख्याने या ठिकाणी व्हिडिओचा विषय जर तुम्ही बघितला, नंबर 1 टिप्स मध्ये सततचा पाऊस, ढगाळ हवामान यामध्ये पुढच्या 4-5 दिवसात 3 फवारण्या आणि कोणतं एक अन्नद्रव्य व्यवस्थापन करून आपला प्लॉट सुंदर जो आहे तसाच ठेवू शकतो किंवा जो प्लॉट चांगला आहे त्याला कसं चांगलं ठेवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी देखील आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा, मोठ्याने बोला.
भाऊसाहेब संतू थेटे, राहणार गिरणारे.
आपली ही व्हरायटी कोणती आहे?
ही BSF कंपनीची परी.
परी आहे.
हा.
हा व्हिडिओ मला घ्यायचा होता पण त्याला अजून वेळ आहे, त्यावेळेस आपण घेऊ. भाऊसाहेबची लाडकी परी बघा, एक एक सरी, कसं झालं सेटिंग, कसं झालं फळ, हा व्हिडिओ आपण घेणारच आहोत. पण आज परिस्थिती अशी आहे, गिरणारा असेल, पश्चिम पट्टा, दिंडोरी तालुका असेल नाशिक जिल्ह्यातला, आणि बऱ्याचशा ठिकाणी सातत्याने पाऊस चालू आहे. मग या पावसामध्ये आपण डस्टिंग केलं पाहिजे का, काय फवारणी केली पाहिजे जेणेकरून आपल्या पानांवर कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी फंगस डिसीज येणार नाही, म्हणजे करपा येणार नाही, झांतो येणार नाही, फळांवर टिपक्या येणार नाही, फळांचं चांगलं सेटिंग होईल, फुलांचं ड्रॉपिंग होणार नाही, फुलं पिवळी पडणार नाही, सातत्याने मुळी सुरू राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. भाऊसाहेबजी, एक प्रश्न तुम्हाला विचारतो. गेल्या वर्षी तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, आज 8-10 एकरवर टोमॅटोची लागवड तुमची आहे, संपूर्ण एकच व्हरायटी तुम्ही 4-4, 5-5 दिवसाच्या गॅपने लागवड केली आहे.
हा,
काय वाटतं या वर्षी गेल्या वर्षापेक्षा लागवडीपासून पाऊस सातत्याने आहे, बेसल डोस देखील तुम्हाला खूप कमी दिला होता, तुमची इच्छा होती की आम्ही भरपूर बेसल डोस टाकतो, पण या वर्षी म्हणजे गेल्या वर्षाचा अनुभव घेऊन तुम्ही या वर्षी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं.
जास्त पाऊस आहे, कमी. हा,
हवामान जास्तच खराब आहे, पण एकंदरीत काय वाटतं, प्लॉटची सिच्युएशन काय वाटते?
ते मागच्या वर्षीपेक्षा खाली जे पाणी आहे ना, पानं खूप पिवळे पडले ते मागच्या वर्षी. तर यावेळेस ना बुडापासून पाण्याचा पूर्ण क्लिअर आहे, एक पानं स्पॉट बी नाही, काहीच नाही.
डॉक्टर किसानचं जे वेळापत्रक तुम्हाला येतंय त्याचा फायदा काय झाला तुम्हाला?
ते कम्प्लीट फॉलो केलं मी. हा, कंपल्सरी. तर त्या फायद्यामुळेच ते बघायला मिळतं ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7020402766.
एकच आता प्रश्न विचारतो आणि शेतकऱ्यांना ट्रिप देऊन पाऊस चालू आहे, ओलं होण्यापेक्षा व्हिडिओचा शेवट करतो. फक्त एक प्रश्न विचारतो की इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय डायरेक्शन द्याल, काय मार्गदर्शन कराल?
भरपूर जणांना सांगतो मी त्यांना, तुम्ही ते डॉक्टर किसानचं तुम्ही फॉलो करा आपले हे मार्गदर्शन खूप चांगलं आहे. पावडर पण बचत होती. आता माझ्या कंपल्सरी मी चौथ्या 5 दिवशी माझा हात म्हणजे पावडरचा हात राहत नाही. 5-6व्या दिवशी माझा हात राहतो, जशी दिला तेव्हा तेव्हा दिवसाआड पावडराची, दिवसाआड रोज त्याचं ऐकायचं त्याचं ऐकायचं.
पहिलं किती दिवसाला मारायचं तुम्ही?
हा म्हणलं मी आज ती मारली, तो उद्या मी ही मारली, डबल पैसे जाऊन जशा 2-3 वर्षापूर्वी माझा अनुभव मिळाला ना, खूप चांगलं आहे एकदम.
आता ही ग्रीनरी किंवा सेटिंग सुरू झालेलं आहे मित्रांनो.
हे
आता हे सेटिंग पण सुरू झालं आहे आणि ग्रीनरी पण या ठिकाणी प्लॉटला दिसते. पानांची संख्या तुम्ही बघू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, सातत्याच्या पावसामध्ये बारीक रिमझिम पाऊस आहे, पानं ओले होत आहेत, त्यावेळेस पहिली फवारणी काय घ्यायची, तिथं एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. तिथं नेचर प्रॉफिट 400 ग्रॅम आणि टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकतात. किंवा डस्टिंग करायची असेल तर एकरी 2 kilo touch-up, 1 kilo nature profit, 1 kilo Antracol अशी ड्रंच त्या ठिकाणी तुम्ही नीट लक्षात घ्या काय सांगतोय तुम्हाला. 2 kilo touch-up, 1 kilo nature profit आणि 2 किलो अँट्राकॉल याची डस्टिंग तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. किंवा बारीक रिमझिम पाऊस चालू आहे, पानं ओले राहत आहे, त्या ठिकाणी नेचर प्रॉफिट 400 ग्रॅम, टचअप 500 gram असा एक स्प्रे दुसऱ्या दिवशी परत स्प्रे करणं गरजेचं आहे. दुसऱ्या दिवशी स्प्रे करायचा आहे कुमानेल 500 मिली, कवच 200 ग्रॅम. तिसऱ्या दिवशी गॅप जाऊ द्यायचा आहे. त्या दिवशी जर उघड मिळाली तर तुम्हाला ऑक्सिजन आपल्या मुळांमध्ये सातत्याने खेळता राहिला पाहिजे. त्या ठिकाणी मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता राहून पांढऱ्या मुळांची संख्या वाढती राहिली पाहिजे. वॉटरलॉग कंडिशन न होता वापसा कंडिशन येण्यासाठी एकरी 500 ग्रॅम धनकीर्तीचं रॅडिक्स 5 किलो 15 30 15 आणि 2 किलो गुळ हे ड्रिपचं ऍप्लिकेशन देऊन घ्या. 2 फवारण्या तुम्हाला सांगितल्या. तसंच पुढच्या 4-5 दिवसात जर सूर्यप्रकाश मिळाला तर सेटिंग सुरू असलेल्या प्लॉटमध्ये तुम्हाला द्यायचंय ओरंडीस अल्ट्रा 140 मिली, सिमोडिस 200 मिली. पाऊस थांबतच नाही तर 2 दिवसाच्या गॅपने पुढची फवारणी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी मेरिऑन 80 मिली, मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम, गुळ साधारणतः 500 ग्रॅम पासून 1 किलो पर्यंत तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. गेरव्याचं प्रमाण तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असेल तर तिथं तुम्हाला फवारणी करायची. नीट लक्षात घ्या, तिथं तुम्हाला फवारणी करायची. प्लॉट तुमचे सातत्याने चांगले कसे राहतील त्यासाठी परत एकदा मी तुम्हाला सांगतो, तिथं तुम्हाला घ्यायचं आहे Z78 400 gram, zinc 100 gram आणि गुळ 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. सातत्याने पाऊस सुरू आहे, पहिल्या 2 फवारण्या तुम्ही ऐकल्या. आता जे प्लॉट सुरू झाले, दुसरा तिसरा तोडा असेल तिथं देखील पाऊस चालू असेल तिथं सगळ्या शेतकऱ्यांनी पहिला स्प्रे करायचा आहे. चांगला ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तिथं तुम्ही घेऊ शकता टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. रॅडिक्स घेतलं तुम्ही 15 30 15 गुळ घेतलं, त्यानंतर तुमचं सेटिंग चांगलं सुरू होतंय, नागाळे तुमच्याकडे येऊ नये म्हणून त्या ठिकाणी ज्या वेळेस पाऊस थांबेल त्यावेळेस 11 44 11 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम आणि झेडेलेक्स 250 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. मित्रांनो, नंबर 1 टिप्स मध्ये सातत्याचा पाऊस, ढगाळ हवामान यामध्ये टोमॅटो प्लॉट कसा आपल्याला जिवंत ठेवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ देत असताना तुम्ही बघत आहात सातत्याने पाऊस सुरू आहे. ही पत्ती जर तुम्ही बघितली आता इथं काय होतंय, पाऊस सुरू आहे त्यामुळे प्रत्यक्ष पूर्ण, कारण इतर यूट्यूब चॅनलला तुम्ही बघत असाल की खुर्चीवर बसून पाठीमागे ॲनिमेशन दाखवण्याचा हा डॉक्टर किसानचा यूट्यूब चॅनल नाही. ही गोष्ट गेल्या 3 वर्षापासून 4 वर्षापासून तुम्हाला सांगतोय. जे अतोनात शेतकरी डॉक्टर किसानवर विश्वास ठेवताय त्यांच्यासाठी भर पाऊस असेल, वेगवेगळ्या गोष्टी असतील, शेतकऱ्याला द्राक्ष शेतीमध्ये असेल, डाळिंब शेतीमध्ये असेल, त्याचप्रमाणे टोमॅटो शेती असेल, इतर वेलवर्गीय पिकं असेल, तिथं येणाऱ्या अडचणीतून त्याला बाहेर कसं काढता येईल, या सातत्याच्या पुढच्या पावसामध्ये आपले टोमॅटोचे प्लॉट त्या ठिकाणी डस्टिंग काय करायची, कॉपर डस्टिंग अजिबात करू नका. इथं मी तुम्हाला सांगितलं की एकरी 2 किलो टचअप, 2 किलो अँट्राकॉल, 1 किलो नेचर प्रॉफिट एकत्र करून घ्या. कमी पडत असेल टेल्कम पावडर 1-2 किलो वाढवा, ते डस्टिंग करा. जर खूप पाऊस चालू आहे तर डस्टिंग करा. रिमझिम पाऊस चालू आहे तिथं कुमानेल 500 मिली, कवच 200 ग्रॅम, इथं तुम्ही स्प्रे अजून एक करू शकता. दुसरा spray nature profit 400 gram, touch-up 500 gram, त्यानंतर मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम, गुळ 100 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम. असंख्य फवारण्या सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. आपल्या प्लॉटची कंडिशन बघा, सेटिंग सुरू होत असताना कॉपरचा वापर त्या ठिकाणी टाळा, त्याचप्रमाणे सल्फरचा वापर त्या ठिकाणी टाळा. जमिनीत वापसा कंडिशन, वॉटरलॉग कंडिशन होते, मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता राहून पांढरी मुळी सातत्याने सुरू ठेवण्यासाठी सेटिंगच्या काळामध्ये धनकीर्तीचं रॅडिक्स 500 ग्रॅम, 5 किलो 15-30-15 आणि गुळ हे ऍप्लिकेशन द्या. या संदर्भामध्ये वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न असतो. आणि तुम्हाला जो शब्द दिलाय शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्या कमेंट करताय की पाऊस असो, ऊन वारा, पाऊस ऊन काही असो, तुम्हाला नंबर 1 टिपचे व्हिडिओ हे दसऱ्यापर्यंत 2 ऑक्टोबर पर्यंत देण्याचा सातत्याने प्रयत्न असेल. जरी डॉक्टर किसानचं वेगवेगळ्या पिकांमध्ये काम असेल, परंतु हे वर्ष मी सांगितलं की टोमॅटोसाठी सुवर्ण वर्ष आहे. सातत्याने पाऊस होणार आहे. या पावसामध्ये आपले प्लॉट कसे जगवायचे, आपलं सेटिंग चांगलं करून आपल्या फळावर टिपका कसा येऊ द्यायचा नाही, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी. म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.